मराठ्यांना एक सांगायला आलोय, हे प्रत्येक घराघरातल्या राज्यातल्या मराठ्यांनी आता लक्षात ठेवा, एकोणतीस ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचंय. सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता आंतरवालीतून निघतोय. मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचंय. आरक्षण घेऊन येताना शांततेत आपण आपल्या घरी यायचं. समाजाला डाग लागण्याचं एकही पाऊल मराठी उचलायचं नाही. तुमच्या लेकराला मोठं करायचं, त्याला मला उंचीवर न्यायचंय. माझ्या समाजाचे खाली मान होईल असं एकही पाऊल मराठ्यांच्या पोरांनी उचलायचं नाही. कोणी दगड करायची नाही, कोणी जाळ करायची नाही. आजची अत्यंत महत्वाची बैठक आहे. या बीड जिल्ह्यात नगरीतून राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, शब्द आता कायम ठेवा. लेकरा बाळाचा आणि समाजाचं आयुष्याचं वाटोळं झालंय, पुढच्या काळात ते होऊ देत नाहीये. मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचंय, कोणी दगडफेक जाळपोळ करायची नाही. एक महत्वाचा मुद्दा. दुसरा, आपल्या शेजारी जरी कोणी जाळपोळ की दगडफेक केली, एकाने सुद्धा पळायचं नाही. त्याला उचलायचं आणि पोलिसाच्या गाडीत फेकायचं. जाळपोळ दगडफेक करणारी ती आपल्या संघ आलेली पैदास नाही, लक्षात ठेवा. सरकारने षडयंत्र करून ते लोक आपल्यात घातलेत. वेळ पडली तर त्यांना आपल्या घोषणा द्यायला होतील. ती गढूळ अवलाद माया घोषणा द्यायला बसली, सरकारला देईल, आपल्याला खुश करण्यासाठी वेगळे वेगळे घोषणा देईल आणि त्यांचेच लोक पाठवलेले म्हणते फडणवीस येत नाही, हाना दगड ते म्हणू शकत, त्यामुळं ते आपलं नाही. आपल्यापासून पाच फुटावर जरी दगडफेक झाली तरी लक्ष यायचं नाही, सरळ चालायचं मुंबई का माहित नाही नाही आम्हाला ते कोणी, तू तो उद्योग बघ तिकडं, फडणवीस तू तो पोलीस, चल निघ. एकाने सुद्धा हालायचं नाही. भूमिका दुसरी, बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक घरातल्या माणसा घरी राहायचं नाही. आणि या बीड जिल्ह्यातूनच राज्यातल्या मराठ्यांना सांगतो, माय बापा हो, शेवटची फाईट आहे, अशी जमून हाणायची. मराठ्यांच्या डोक्यावर आरक्षण घेऊन विजयाचा गोला लाट टाकायचा.
माग फिरायचं नाही, बस झालं माग फिरा फिरा. आता इथं कटाळा आलाय, उपोषण करू करू मग आता फेस पडाय. शेवट फाईट, आता सोडायचं नाही मैदान. काम तिसरं आणखी दोन तीन दिवस हातात येत तुमच्या. बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला फोन लावायचे, त्या सांगायचं मुंबईला चल. सरपंच, माजी सरपंच, चेअरमन, पंचायत समिती, जिल्हा परिषदचे मेंबर, सगळ्या पक्षाचे अध्यक्ष, जिल्हा प्रमुख, नगरसेवक, सभापती, उपसभापती, नगराध्यक्ष, महापौर, आमदार, मंत्री, खासदार, माजी आमदार आणि विशेष राहिला महत्वाचा म्हणजे भावी भावी आमदार, भावी खासदार, मेंबर, भावी अर्धे तर मला सोडून गेले. हा, ते आपल्या पुढे जाणार आहेत. सगळ्यांना सांगा मुंबईला चल. तुम्ही त्यांना काय बोलू नका, तुम्ही डोळ्यावर येऊ नका. तुम्हाला काम सांगतो, आम्ही मुंबईला गेलो, माग को गल्लीत हिंडत आहे आम्हाला काय माहित. महाराष्ट्रातल्या सगळ्या माऊल्यांनी एक काम करायचं, इकडं गल्लीत कोण हिंडत आहे मला हळूच नाव सांगा, त्याचा बाजार उठवतो पाळणाच. जेव्हा आपला नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.